बघितली तर हे खूप गंभीर आहे आणि यातनं महाराष्ट्र आणि बिहार यात फार फरक उरणार नाही किंवा बीडची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण सर्वत्र व्हायला खूप दिवस लागणार नाहीत. आता
आणि आता सगळे निवडून आले ते वाल्मिकी कराडच आहेत सगळे.
सगळे सगळे प्रत्येकच तो माणूस आहे, प्रत्येक. आता वाल्मिक कराडची आई परवा दिवशी झालेला तो सगळा हे बघितल्यानंतर छगन भुजबळांनी असं सांगितलं होतं, माझ्या आजीने मला संपत्ती दिली. त्यावेळेला त्यांना मजेने अरविंद गोखलेंनी विचारलं होतं, तुझी आजी म्हणजे काय एलिझाबेथ आहे का रे?
हं.
तीच परिस्थिती आज <laughs> हो ना, हीच परिस्थिती आज आहे.
<laughs> <laughs>
एकोणपन्नासशे कोटी रुपयाची संपत्ती आजीने तुला दिली, मग तू वय वर्ष पन्नास पर्यंत भाजी का विकत होता बाबा? <laughs> काय हे चाललंय? आता वाल्मिक कराडच्या संपत्तीचे जे बाहेर यायला लागलेले डिटेल्स आहेत, ह्या डिटेल्सला गो गोपीनाथ मुंडेंपासून सगळ्या लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे झालंय का हो?
आणि माझं त्यात म्हणणं असं आहे, की वाल्मिकी कराडची जर ही संपत्ती सांपत्तिक स्थिती आणि हे सगळं जर पॉवर वापरण्याची पद्धत त्याची असेल, तर त्यांच्या वरच्या ह्यांची काय असेल नेत्यांची?
हो, बरोबर. अहो म्हणजेच धनंजय मुंडे याचं नाव घ्यायला सुद्धा बीडमध्ये आणि परळीमध्ये लोक घाबरतात, त्याचं हेच कारण आहे. कारण दुसऱ्या दिवशी तो माणूसच दिसत नाही.
अरे बापरे!
हो, गंभीर आहे हे सर.
हं.
आणि हे जर नीट खोदलं गेलं आणि धनंजय मुंडेंना अटक झाली तर ह्यातनं आणखी शेकडो गोष्टी बाहेर येणार आहेत.
<coughs> देवेंद्र फडणवीसनी फेकायला पाहिजे होतं ना त्याला बाहेर.
आता परिस्थिती अशी आहे की राजकीय अपरिहार्यता हे कारण सांगून काही उपयोग नाहीये.
हं.
देवेंद्र फडणवीसांना सुद्धा याच पद्धतीने जर त्यांचं राजकीय मरण हवं असणार असेल तर त्यांनी काही करावं.
हं. हं.
आता दिसतंय ना सगळं स्पष्ट लोकांना,
मग एवढं स्पष्ट दिसत असताना त्याने त्याला मंत्रिमंडळातून फेकून द्यायला पाहिजे ना?
द्यायला पाहिजे ना. फक्त काय केलं तुम्ही तर त्याला ते पालकमंत्रीपद न देता अजित पवारला दिलं, यातनं काही लोकांच्या मनाची शांती नाही होणार आहे.
हं.
सुरेश धसला चार वेळेला बोलवून लोकांनी ढोस दिले की हे करू नका तुम्ही, ते करू नका. ते म्हणले नाही, मी आता ह्या पक्ष गेला तिकडे तरी चालेल, पण मी आता ह्या यातनं बाहेर नाही पडणार. ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप वाईट आणि विचित्र चाललेलं आहे.
हं. आह.
पण ह्या आजच्या तुमच्या सकाळपासून मी पाचशे लोक संपूर्ण महाराष्ट्रातली,
बंद होतील. हं. हीच परिस्थिती. हं. म्हणजे शिवाजी विद्यापीठला कट शॉर्ट करायचं म्हणजे कॉलेजेस बंद पाडायचे.
आणि या पद्धतीने करेक्ट. म्हणजे मग बहुजनांची मुलं जाणार कुठे शिकायला? ज्याच्याकडे पैसे आहेत. म्हणून मी जे वारंवार कुलगुरूंना म्हणतोय, हा नवा वर्णाश्रम व्हायला लागलाय. ज्याच्या खिशात पैसे आहेत तो ब्राह्मण होईल, जे शिक्षण घेऊ शकणार नाही तो कुठल्याही वर्गाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा असू दे, तो आपोआप मागे ढकलला जाईल.
हं. हं.
ही परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे.
देशपांडे साहेब, हे तुम्ही काय सांगताय, किती भयानक आहे हे पण.
सर, हे तुम्ही कुठल्याही प्राचार्याला विचारा फोन करून, तो तुम्हाला हेच सांगेल, फक्त म्हणेल सर माझं नाव सांगू नका, तुम्ही हे माझ्या नावाने छापलं तरी मला चालणार आहे.
हे नाही, पण मग हे मी लिहिलंय ते हिमनगावरचं टोक आहे एक.
अहो हे अगदीच हिमनगावरचं टोक आहे. याचं कारण नाही नाही आणि उलट काय झालंय या वेळेला, आतापर्यंत दोन वेळेला भारतामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल आले.
प्राथमिक आहे एकदम. हं.
पहिला पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कालावधीमध्ये आला आणि दुसरा त्यानंतरच्या कालावधीमध्ये राजीव गांधींनी ज्याला I T क्रांती म्हटलं त्यावेळेला आला, आणि हा तिसरा बदल आलेला आहे.
हं. हं. हं.
आता हा तिसरा बदल जो आलेला आहे या बदलाचे दुष्परिणाम जे आता दिसायला लागलेले आहेत ते पुढच्या चार वर्षामध्ये ग्रामीण भागातली शिवाजी विद्यापीठासह मुंबई विद्यापीठापर्यंतची सर्व ग्रामीण भागातली कॉलेज बंद होणार आहेत वसंतराव.
हं.
आणि सगळ्यात मोठी गंमत अशी आहे, हा आजपर्यंत लोकांना माहीत नसलेला मुद्दा आहे, एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या दरम्यान ग्रँट देणं हळूहळू कमी व्हायला लागलं आणि दोन हजारला सगळ्यात शेवटचं कॉलेज ग्रँट इन एड झालं.
हं.
त्याच्यानंतर कोणालाही ग्रँट दिलेली नाही. आजची परिस्थिती अशी आहे, दोन हजार मध्ये जी माणसं नोकरीला लागलेली आहेत ती सगळी माणसं तीस वर्षांनी म्हणजे दोन हजार तीस एकतीस एकतीस बत्तीस या वर्षात निवृत्त होणार आहेत.
हं.
आता माझ्या शेजारचं पलूस कॉलेज आहे, तुमच्या तिथलं के डब्ल्यू सी आहे, तुमच्या तिथलं विलिंगडन आहे आणि तुमचं विम मथुबाई गरवारे, या तीन कॉलेजमध्ये निवृत्त झालेल्या प्राध्यापकांची एकही वेकन्सी भरलेली नाही.
सांगलीचं. हं. हो.
तिथं सगळी माणसं क्लॉकवर काम करतायत.
नाही, पण हे कॉलेज माझं माझं म्हणणं आहे की हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे.
हो हो
हे सगळे एवढं उभा केलंय आपण एवढ्या पन्नास साठ वर्षात.
होय होय अगदीच
ते स्ट्रेंथन करायला पाहिजे किंवा त्याला बळ दिलं पाहिजे असं मी म्हणतोय.
बरोबर आहे ना. त्याला बळ द्यायच्या विचारातच नाहीये शासन.
तर हे बळ द्यायच्या ऐवजी हे सगळंच बंद पाडायच्या कडे चाललंय ना, आता वाटचाल चालू आहे.
शिक्षणावर खर्च होणारे साडेचार टक्के जे बजेटरी प्रोव्हिजन मधले पैसे आहेत त्यातले मॅक्सिमम पैसे यांना हवे तसे वापरायला मिळावेत यासाठी पुढच्या दोन वर्षामध्ये माणसं लाखभर निवृत्त झाली तर ऑटोमॅटिक उरणारा सगळा पैसा या लोकांच्या हातामध्ये राहणार आहे.
हं.
आणि प्रत्येक वेळेला आता अजितदादा या पक्षात असू दे त्या पक्षात असू दे, प्रत्येक वेळेला अजितदादांकडे फायनान्स होतं. अजितदादांनी आज डिक्लेअर करायचं महाविद्यालयीन शिक्षणातल्या त्रेचाळीसशे जागा भरायला मंत्रिमंडळाने परवानगी दिली.
हं.
दुसऱ्या दिवशी अजितदादांच्या सोसायटीमध्ये एक भिंत नऊ इंचाची मध्ये पलीकडे राहणारा सुनील काटे म्हणून कार्यकर्ता आहे, जो पूर्वी बारामतीचा नगराध्यक्ष होता, तो सुनील काटे दुसऱ्या दिवशी त्याला स्टे घेतो. आतापर्यंत उच्च शिक्षणातल्या जागा सहा वेळेला जाहीर झाल्या, सहाही वेळेला सुनील काटेंनी त्याला स्टे घेतलेला आहे.
हं.
एकही जागा भरली गेलेली नाही.
म्हणजे स्टे घेणारा माणूस पण ठरलेला आहे.
हा, अशी परिस्थिती आहे.
मग माझं काय म्हणणं आहे, मेडिकल आणि अ, अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज ही दोन आणि होमिओपॅथी आणि काय डेंटिल डेंटिस्ट असतील वगैरे किंवा फार्मास्युटिकलचे असतील.
हो हो बरोबर बरोबर हो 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 मेडिकल वर्गातली सगळी एक दहा पंधरा ब्रँचेस.
हे हां आणि ब- हे आपलं अ, फार्मास्युटिकल्सची म्हणजे हे वगैरे हे एक दोन चार कोर्सेस सोडले, अभ्यासक्रम सोडले, तर बाकीच्या सर्व उच्च शिक्षणाचं काय?
बरोबर. होय. हो.
मग आपल्याला अर्थशास्त्रज्ञ नकोत, समाजशास्त्रज्ञ नकोत, भाषातज्ञ नकोत.
ते जगातली बरोबर परिस्थिती यापेक्षा उलटी आहे वसंतराव.
हां.
सर्व ठिकाणी आर्ट्सच्या शिक्षणाला अतिशय उत्तम दिवस आहेत, फक्त आपल्या देशात नाहीये.
हं.
हा, अर्थात त्याचं अजून एक महत्वाचं कारण असं आहे की आपल्याकडं ज्याला मायन्यूट लेवलचा रिसर्च म्हणतो आपण सोशल सायन्सेस मधला, तो होत नाहीये.
हं.
दुसरी महत्वाची गोष्ट, जातीविषयक संशोधन कोणीही करायला गेला की तो आधी कुठल्या जातीचा आहे बघून त्याच्यावरती टीका व्हायला सुरुवात होती. त्यामुळं आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती सामाजिक <laughs> बघा ना, इरावती कर्वेंनी पंचवीस वर्ष संशोधन करून जातीवरचं पहिलं वाक्य लिहिलं, जी जात नाही ती जात.
त्याचं त्याचं संशोधनच त्या जातीच्या खिडकीतून पाहिलं जातं.
हे पहिलं वाक्य इरावती कर्वेंच्या थेसिस मधलं आहे.
हं. हं.
जर ही परिस्थिती आपण बघितली तर आजची स्थिती पुढच्या पाच वर्षानंतर ज्या मुलांना काही लिहिता येत नाही, काही होत नाही, अशी मुलं तयार होणार आहेत.
हं.
सर, माझ्याकडे अकॅडमी झाली बारावीला, माझ्याकडे माझ्या ज्युनियर कॉलेजला जी लोक बारावीला बसणार आहेत त्यांची संख्या आहे एकशे अठरा. Among that one hundred eighteen students, eighty students, eight zero students have taken admission in that academy.
हं.
आता उरलेले जे चाळीस आहेत ते चाळीस लोक हे खऱ्या अर्थाने यातल्या कुठल्याच शिक्षणात न बसू शकणारे, पण कोविडमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन सत्तर, ऐंशी, नव्वद टक्के मार्क घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत. But they cannot write a single paragraph in Marathi. F वायला मुलं आली की पहिल्यांदा मी त्यांच्याकडनं एक पान देऊन त्यांना प्रत्येकाला सांगतो, तुमच्या घरचा नंबर, तुमचं स्वतःचं नाव, आईवडिलांचं नाव, पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर, आईवडिलांचे मोबाईल नंबर लिहा.
हं.
एकही विद्यार्थ्यांनी चार मोबाईल नंबर लिहिताना कुठं आठ आकडे लिहिलेत, कुठं नऊ आकडे लिहिलेत, स्वतःचा तेवढा पाठ असल्यामुळे दहा आकडे लिहिलेला आहे. ही जर परिस्थिती बघितली तर हे खूप गंभीर आहे आणि यातनं महाराष्ट्र आणि बिहार यात फार फरक उरणार नाही किंवा बीडची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण सर्वत्र व्हायला खूप दिवस लागणार नाहीत. आता
आणि आता सगळे निवडून आले ते वाल्मिकी कराडच आहेत सगळे.
सगळे सगळे प्रत्येकच तो माणूस आहे, प्रत्येक. आता वाल्मिक कराडची आई परवा दिवशी झालेला तो सगळा हे बघितल्यानंतर छगन भुजबळांनी असं सांगितलं होतं, माझ्या आजीने मला संपत्ती दिली. त्यावेळेला त्यांना मजेने अरविंद गोखलेंनी विचारलं होतं, तुझी आजी म्हणजे काय एलिझाबेथ आहे का रे?
हं.
तीच परिस्थिती आज <laughs> हो ना, हीच परिस्थिती आज आहे.
<laughs> <laughs>
एकोणपन्नासशे कोटी रुपयाची संपत्ती आजीने तुला दिली, मग तू वय वर्ष पन्नास पर्यंत भाजी का विकत होता बाबा? <laughs> काय हे चाललंय? आता वाल्मिक कराडच्या संपत्तीचे जे बाहेर यायला लागले डिटेल्स आहेत, ह्या डिटेल्सला गो गोपीनाथ मुंडेंपासून सगळ्या लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे झालंय का हो?
आणि माझं त्यात म्हणणं असं आहे की वाल्मिकी कराडची जर ही संपत्ती, सांपत्तिक स्थिती आणि हे सगळं जर पॉवर वापरण्याची पद्धत त्याची असेल तर त्यांच्या वरच्या ह्यांची काय असेल नेत्यांची?
हो. बरोबर. अहो म्हणजेच धनंजय मुंडे याचं नाव घ्यायला सुद्धा बीडमध्ये आणि परळीमध्ये लोक घाबरतात, त्याचं हेच कारण आहे. कारण दुसऱ्या दिवशी तो माणूसच दिसत नाही.
मित्रांनो, सदरील क्लिप ही सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे. आम्ही त्याची पुष्टी करत नाहीत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.